आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
यानंतर B Y Jagtap साहेब.
महाकारुणी तथागत गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज आपण सर्वजण बहुसंख्येने आला. वाटोरे साहेबांनी सुंदर असं नियोजन केलं आणि आज खऱ्या धम्माची आणि आंबेडकर चळवळीची मेजवानी आपल्याला भेटलेली आहे. तिचा वापर आपण आपल्या आयुष्यामध्ये, समाजामध्ये करावा अशी अपेक्षा आहे. या ठिकाणी धम्म आणि विज्ञान बऱ्याचशा लोकांनी सांगितलंय, मोरे सरांनी ते फार स्पष्ट केलंय, गायकवाड गुरुजींनी तर अभ्यासातून सांगितलंय आणि हे चंद्रसेन गालफाडे सर यांनी तर सांगितलं की मी त्याच वाटेवर आहे. खरं तर आमचा वर्षावास ज्यावेळेस संपेल त्यावेळेस आम्ही धम्मदीक्षा कार्यक्रम ठेवणार आहे. ज्यांना कोणाला धम्मदीक्षा घ्यायची आहे त्यांना बुद्धाची दारं उघडी आहे. भारतीय बौद्ध महासभा समारोपाच्या दिवशी विधिवत भंते बोलून धम्मदीक्षाचा कार्यक्रम करील. जे बौद्ध नाही त्यांनी बौद्ध व्हावं. या ठिकाणी धम्म आणि विज्ञान याविषयी खूप सांगितलंय. मी रुचेल या शब्दात 5 मिनिटात संपवतो. या देशामध्ये असं सांगितलं जात होतं की पृथ्वी ही शेषनागावर आहे आणि शेषनाग जसं हलेल तशी पृथ्वी हलते, म्हणजे भूकंप होतो. जगामध्ये असं सांगितलं पृथ्वी ही एका अरिस्टॉटल नावाच्या राक्षसाने पाठीवर घेतलेली आहे आणि बरीचशी ॲटलास गाडीचं चिन्ह जे होतं ते ॲटलास राक्षसाचं होतं. पाठीवर ॲटलासचं चिन्ह म्हणजे ॲटलासचा फोटो आणि वर पृथ्वी. पृथ्वी ॲटलास नावाच्या राक्षसाने घेतलेली आहे. काही लोक सांगत होते की पृथ्वी 4 खांबावर वसलेली आहे. काय 4 खांबावर वसलेली प्लॅटफॉर्म. तिथं जे सांगतील त्या ख्रिश्चन लोकांना सुद्धा सुळावर जावं लागलेले. ख्रिश्चन चर्चमध्ये जर बघाल तर बऱ्याच ठिकाणी कवट्या आणि हाडं दिसतात. जे जे धम्माबद्दल वेदले, विज्ञानावर बोलले त्यांची अशी अवस्था झाली. परंतु विज्ञानाने सुख काय दिलंय? जेम्स वॅट हा शास्त्रज्ञ होता. घरात किटली घेतली, पाणी टाकलं आणि चहा उकळत होता. वरचं झाकण किटलीचं असं वर यायला लागलं. जेम्स वॅटला कळलं, अरे हा हवेमध्ये वाफेमध्ये काहीतरी ताकद आहे आणि त्या ताकदीचा उपयोग करून जेम्स वॅटने सुरुवातीला कोळशाचं इंजिन काढलं. आपण त्यात सुखाने प्रवास केला. न्यूटनने बघितलं वरून सफरचंद पडतंय आणि ते खाली चाललंय. सफरचंद झाडावरून खाली चाललंय, वर का गेलं नाही? तो विचार करायला लागला, अरे वर जात नाही याचा अर्थ खाली काहीतरी आहे. मग गतीचा शोध लागला, लोहचुंबकाचा शोध लागला. त्याचबरोबर आर्किमिडीज त्यांनी पाहिलं, तो आपल्या पाण्याच्या टपात बसला. घरामध्ये टप पद्धती होती त्यांच्यामध्ये, इंग्रजांमध्ये. त्या टपात बसला तर त्याचं पाणी बाहेर पडलं. आपले जेवढं वजन आहे तेवढं पाणी बाहेर पडतं. मग त्यांनी शोध लागला की वजना एवढं पाणी बाहेर फेकलं तर जहाज समुद्रात जाऊ शकतं.
मला वाटतं अशा बऱ्याच योजना आहेत की ज्या विज्ञानाने कार्यकारण भाव सांगितलेला आहे. कुठल्या कारणाने काय होतं. आता वरून जर सफरचंद पडला तर कार्यकारण भाव काय, तर पृथ्वीचं लोहचुंबकत्व, वाफेला दाब आहे, तिच्यात ताकद आहे म्हणून इंजिन चालतंय. बुद्धाने हेच सांगितलं होतं, पण कुणी स्वीकारलं नाही. जगात दुःख आहे, दुःखाला कारण आहे, दुःख दूर होऊ शकतं, कार्यकारण भाव, आर्य अष्टांगिक भाव, अशा अर्थाने जर वागलं तर निश्चितपणे आपण सुखी व्हाल. भगवान बुद्धाच्या जीवनातलं एकच उदाहरण सांगतो आणि संपवतो. त्यावेळेस राजा राजगृहाचा अजातशत्रू होता, आपला बिंबिसार होता, आणि बिंबिसाराला वाटलं आपलं आता राज्य समृद्ध झालंय, खूप धनधान्य झालेलं आहे, खूप पैसा झालाय, संपत्ती झाली, आता आपण काय करू, यज्ञ करू. आपण काय करू, यज्ञ करू. यज्ञ केला म्हणजे काय होईल, वर यज्ञाचं जे हवन जाईल, देवदेवता सुखी होतील, अजून राज्याला भरभराट येईल. मग अशा वेळेस सांगितलं ठीक आहे तुम्ही सगळ्यांना बोलवा, पण भगवान बुद्धांना पण बोलवा. भगवान बुद्धांना बोलवलं गेलं यज्ञाच्या अगोदर. त्यावेळेस त्यांनी सल्ला घेतला, हे बिंबिसारा, एवढ्या प्राण्याची हत्या करून नद्याच रक्ताच्या वाहतील, एवढं धान्य तू यज्ञात जाळून निसर्गाचं नुकसानच होणार आहे. हे राजा तू असं कर, प्रजेच्या हिताचं काम कर. तुझ्या राज्यामध्ये जर रस्ते नसतील तर रस्ते बनव. तुझ्या राज्यामध्ये शेतकरी सुखी नसेल तर त्यांना कमी व्याजाने कर्ज दे. तुझ्या राज्यामध्ये जो नोकर आहे, बेकार आहे, त्याला काम दे. आबाल वृद्ध आहे त्यांची सेवा कर. लोकांना व्यवसाय दे, शिक्षण दे. हे जर केलं तर निश्चितपणे तुझी प्रजा अजून सुखी होईल आणि तुझं राज्य समृद्ध होईल. कशाने सुख होतं? यज्ञाने होत नाही. यज्ञाचा कार्यकारण भाव बुद्धाने त्या ठिकाणी संपवलेला आहे. यज्ञातून काही निष्पन्न होत नाही. म्हणून तू काय कर, तुझ्या जनतेला सुखी करायची जी साधना आहे त्या पद्धतीने तू कर. या ठिकाणी विज्ञान आणि धम्म हा विषय हा तिसऱ्यांदा होतोय. पण वाटोरे साहेबांची इच्छा होती, त्यांनी मागं सुद्धा 22 प्रतिज्ञा विषय घेतला. 22 प्रतिज्ञा त्यांच्या घरी आम्ही सांगितलं, पण सर म्हणले 22 प्रतिज्ञा आपण पुस्तकबद्ध करू. आणि वाटोरे साहेबांनी 22 प्रतिज्ञावर सुद्धा पुस्तक लिहिलेलं, म्हणजे आम्ही सगळे प्रकाशित केलेलं आहे. तेव्हा धम्म आणि विज्ञान हा फार मोठा विषय आहे, तो आपण आचरणात आला. एका ठिकाणी शेवटचं सांगतो, एक म्हातारी होती, तिला बुद्ध तत्वज्ञान कळत नव्हतं. बुद्धांना ती म्हणली, भगवान बुद्ध मला सोप्या पद्धतीने सांगा. तेव्हा भगवान बुद्धांनी काय सांगितलं, सब पापस्य अकरणम. काय सांगितलं? सगळ्या पापाचा नाश करा. कुशलच उपसंपदा, चांगलं आहे तेच घ्या.
सचित्त पर्योदपनम, स्वतःचं चित्त शुद्ध ठेवा. एतम बुद्धानी शासनम. हेच बुद्धाचं शिकवण आहे. किती सोप्या भाषेत आहे आणि विज्ञानावर आधारित आहे. तेव्हा बुद्ध मार्गाने, विज्ञानाच्या मार्गाने आपण चालावं अशी अपेक्षा करून थांबतो.
माझ्या विनंतीला मान देऊन भारतीय बौद्ध महासभेनं माझ्या घरी हा वर्षावासाच्या निमित्तानं या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. सर्वप्रथम मी भारतीय बौद्ध महासभा दौंड शाखा, दौंड तालुका शाखा, शहर शाखा यांचं मी प्रथम आभार मानतोय. माझ्या घरी कार्यक्रम दिला आणि या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण भारतीय बौद्ध महासभेच्या युनिटनं जे आपलं निमंत्रण दिलं आणि मी स्वतः माझ्या पद्धतीनं काही लोकांना निमंत्रण दिलंय, या निमंत्रणाला मान देऊन आपण सर्वजण उपस्थित झालात. मी सर्वांचं आमच्या वाठोरे परिवाराच्या वतीनं मी सर्वांचा आभार मानतोय.
नत्थि मे सरणं अय्यं बुद्धो मे सरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्. नत्थि मे सरणं अय्यं धम्मो मे सरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्. नत्थि मे सरणं अय्यं संघो मे सरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
जय भीम.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.